हेरा मित्रांनो, आम्ही एक पाण्याने बाटली आणि एक वेपर दोन्हीचा ठेवा. तर हेरा ही बाई हा काय आम्हाला भीती वाटतं शूटिंग करलं पण, त्यामुळं पळता बाबा आम्ही. चला मित्रांनो, एक जरा थोडी डोक्यान कमी असलेली एक बाई होती, तिला एक पाण्याने बाटली आणि दोन वेपर तिला आम्ही ओपात. तर अजून मला काही तिला म्हणजे खाऊ बिऊ असं बिस्किट वगैरे ओपण्याचा विचार होता, पण ती खाईल का नाही यांनी काही गॅरंटी नाही, त्यामुळं तिला पहा. आणि आज महाशिवरात्रीचा दिवस हा, आणि आपण थोडासा चांगला काम मी करा आणि त्यापासून मला थोडाफार पुण्य पण मिळेल. नमस्कार मित्रांनो, मा निलेश मुकणे, जय आदिवासी कातकरी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज हा महाशिवरात्र आणि मा दर्शनाला चालना घोणसपूर हे गडावर, महाबळेश्वर तालुक्यातला एक शिवाजी महाराजांनी काळातला तो शिवकालीन गड हा. ते गडावर महादेवाना मंदिर हा, तटमा दर्शनाला जा. तर यो व्लॉग तुम्ही संपूर्ण हेरा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन हवं तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरसाल नको. आणि असंच हेरत राहा जय आदिवासी कातकरी यूट्यूब चॅनल. आणि हेरा आता मा इसा ब्रिजवर उभा हा, यो कोट्रोशी रणीसून ब्रिज हा. हेरा यो कोडासा दिघा हा मोठा. आणि हेरा यो नजारा जो पाण्याना हा यो नजारा, हेरा यो किसा पाण्याना नजारा हा, हेरा यो किसा पाण्याना नजारा हा. एक कोयना नाही हा ही. हेरा मित्रांनो, एक कोयना नाही हा. आणि मग आता ब्रिजवर अट उभा हा आणि अट मस्त वातावरण आणि सुंदर असा निसर्ग हा. हेरा यो वरले साईडना निसर्ग हा आणि असाच निसर्गामा तो गड हा, ते गडाना निसर्ग तुम्हाला दाखवता. आणि मानेसोबत हेरा यो राजू जगताप हा, यो मना साडू हा. आम्ही दोन्ही जण साडू साडू लाडू खावला जाणार आहोत, दर्शनाला जाणार आहोत महादेवाने. आणि आज महाशिवरात्र हा आणि महाशिवरात्रीनी सगळे भक्ताला आणि सगळे माने दर्शकाला खूप खूप शुभेच्छा. आणि चला मुरले वाटचालीला सुरुवात करू.
एकदम मस्त नजारा, एक नंबर नजारा हा. आणि तो नजारा हेरलोसाठी आम्ही थांबना होतं जाता जाता, अजून काय आम्ही पोचलो नाही गडावर. तर हेरा यो नजारा कोडा भारी हा. हेरा काय पाण्याना नजारा एकदम जबरदस्त. आणि आज महाशिवरात हा, तर देवाने दर्शनाला जा आणि नजारा हेरलोसाठी बट आम्ही थांबलं. तर हेरा नजारा यो जबरदस्त हा. आणि मुरले व्लॉगमा पण यो नैना जो नजारा हा तो तुम्हाला मग दाखवणार हा. आणि असाच हेरत राहा जय आदिवासी कातकरी यूट्यूब चॅनल. तर चला, अजून मुहूर्त दर्शनाला जावला हा आणि वर गड चढला हा. आणि आता वाजनात 1 आणि ऊन फार उन्हाना कडाका वाढलेला हा. ते उन्हाना कडाकामा सुद्धा जावला हा, देवाना दर्शन लावला हा. तर चला मुरले वाटचालीला सुरुवात करू.
हेरा मित्रांनो, अखेर आम्हाला घोणसपूरना जो रस्ता हा तो हेरा गावना. घोणसपूरना जो रस्ता हा तो हेरा असा हा कच्चा रस्ता हा. मित्रांनो, अशी खडी हा टाकलेली हा, त्या फोडलेली आहे बाजूला आणि ते रस्ताना काम चालू हा. हेरा मित्रांनो, मोर वर जो चढामा हा तो डांबर रोड हा आणि तो खाल पायथ्याला हा, खाल जो पायथ्याला हा त्यांना काम चालना. वर हेरा चढामा जरा डांबर रोड हा. हेरा मित्रांनो, डांबरी रोड सोपना हा आणि यो कच्चा रोड लागना वर. जरा जोरात धुरळा बिरळा असा आहे ना, कधी पण गाडी स्लिप येऊ शकत. हेरा मित्रांनो, यो वर परत घाटात डांबरी रोड हा आणि बेकार अवस्था हा, चढ हा भरपूर. जरा हे दोन जण आता टू व्हीलरवर, त्यातला एक जण उतरना चढ असल्यामुळं. मित्रांनो, हेरा जोरात रस्ता डेंजर हा, जोरात अतिशय अवघड घाट आहे ह्यो. अवघड चढ हा, भयान अवघड चढ हा. एवढा गाडी चढता चढ नाही, एवढा ह्यो चढ हा मोठा. हेरा मित्रांनो, अखेर शेवटी आम्ही येईन पोचना. तोरा गड ते गडावर जावला हा आणि आता आम्ही खाल गावामध्ये पोचना घोणसपुरात.
सही.
ते आम्ही हटीन पोचना तर जोरात रस्ता अवघड हा आणि जोरात तो रस्ता जोरात खराब होता, त्यामुळं आम्ही आला किसा तरी गचका देत देत. आणि हेरा आम्ही अवस्था जरा फार बेकार ही. तर इकडं छोटासा मंदिर हा, तिथं आम्ही पाया पडीन जाऊ. हेरा मित्रांनो, असा मंदिर हा एक छोटाट, तर आम्ही पाया पडीन जाणार आहोत वर. तर हेरा असं एक आम्ही मंदिरात आणा. नंदीना पहिला दर्शन ल्याव, मग देवाना दर्शन ल्याव, मजार जाईन. मजार पूजा चालणी ही. चला महादेवाना ते हेरा महादेवानी पिंडा, त्यांना आम्ही आता दर्शन लेणार आहोत.
मित्रांनो, अटने खाली पायथ्या पर मंदिर हाता, त्यांना आम्ही दर्शन लिधा. आता आम्ही जाऊ वर गडावर. यो नजारा वरटून कोडा भारी हा, कोडा सुंदर हा असा नजारा. आणि आम्ही घोणसपुरातून वर आणा. मदुमक्रंद गड हे गडानं नाव हा मित्रांनो, मदुमक्रंद गड हा. ह्याला यो जो यो डोंगर तुम्ही ह्यारा, यो डोंगराने जे पलीकडं हा ते सगळा कोकण पठार हा, यो सगळा महाबळेश्वर तालुका. आणि यो ह्यारा असा एकदम सुंदर असा नजारा. आणि ह्यारा कडा कपारी डोंगरानी अशी उंचच उंच असा यो गड हा. ह्यारा मित्रांनो, अशी वाट पण भारी हा, काही अवघड नाही हे गडावर जायला. आणि फार काही मोठा पण नाही, छोटासाच हा, पण भारी हा. मी आनाव दर्शनाला. एक खाल छोटा मंदिर होता, ते मंदिरामा महादेवनी पिंड होती, तर आम्ही दर्शन लिधा. आता वर जाऊ मेन गडावर आणि तटना तुम्हाला नजारा दाखवता, तटना देव दाखवता. मित्रांनो, मग आपण थोडा भंगना, दुपारने 2 वाजण्यात आणि उन्हानं कडाका जोरात हिना. याला मित्रांनो, वाटायची थोडी अवघड वाटा आणि पावसाळ्याने तर ही जोरात अवघड हेवी, आत्ताच वडी अवघड हा. जरा उभाच वर चढू लाग, म्हातारा माणूस काही इनू चढू शकत नाही. जरा मित्रांनो, जरा अवघड वाटा आणि अवघड वाटातून म्हातारा माणूस काही चढू शकत नाही, तरणा माणूसच चढू शकत माझ्यासारखा. जरा अजून बरेच दूरवर हा, अजून निम्मा पण हिनेल नाही, फार दूर हा वाट. हेरा इथे एक छोटासा देव हा.
आणि मा बघना ऊन पण हा जरा जास्त आणि आम्ही जी पाणी आहे ना ते एकदम बर्फासारखं गार फ्रीज मासून. आणि ते सकाळ आम्ही लिहिता हा 9 वाजता, ते अजून बर्फ तो वितळलेला नाही, बर्फच्या बर्फ हा तोंडात पण घालता येत नाही तिचा. आणि बघ ना बर्फ गड पण फारसं काही मोठा नाही, छोटाच हा, पण उन्हाना प्रेशर असल्यामुळं मग बघना लवकर. हेरा मित्रांनो, वाटतं पहिले काळातला आट काहीतरी हा काय कमानी हा का काय हा आट हा ही हेरा सगळा त्यावर गवतच गवत उगवणार, काय समज पण नाही. हेरा मित्रांनो, गडावर तुम्हाला कुठं झाड दिसतं का काय? हेरा सगळा फक्त गवतच हा गडावर, आता झाड बीड काहीच नाही, सावली बिवली असं काहीच नाही. मित्रांनो, अखेर शेवटी आम्ही वर गडावर येऊन पोहोचणार आणि एक मंदिर हा तेव्हा जाणार आहोत, पण त्याआधी आम्ही बघणार जरा दम खाऊन मग देवानं दर्शन द्या. मित्रांनो, मला आवाज पण जरा निघा नाही मोठा. हेरा मित्रांनो, वर यो गडाने सपाटी हा, वर काहीच नाही, ते बारका असं दोन तीन झाडं आहात पण असं बाकी काहीच नाही. आणि मंदिर हा एक, आणि अजून काय हा काय ते हेरू त्याच्यावरती हेरा ती पुराणे काळातलं काय हा ते काय मला माहिती नाही. ती एक हा होतं आणि बाकी काही हेरण्यासारखा त्याच्यावर नाही. ही गवत हेरा, गवत हेरा ही सकोडा वाढणार, बाकी असं काही नाही. पण नट देव हा, बाकी काही नाही, पण नट देव हा, देव हा म्हणजे सगळा हा, म्हणून आम्ही अटा आहो आणि देवाना दर्शन लेणार आहोत आणि जाणार आहोत. आणि मित्रांनो, हेरा यो गाव खालजो हा घोणसपूर गाव, या गावात सगळा जंगमात आणि हेरा यो कोडे सदूर गाव हा आणि वडेवर उंचावर आम्ही आणा आहो. खूप भारी नजारा हा यो. हेरा मित्रांनो, अटे एक गाव हा, तुम्हाला काय बरोबर दिसावं नाही, बरेच दूर राहतो. हातलोट, हातलोट इसं हे गावाचं नाव हा. आणि यो गाव वरले बाजूला हा, ते गडाने वरले बाजूला गाव हा यो.
पूर्वी लोक हातलोटणी बारेतून चालीन कोकणात जातात आणि चालीन वर घाटावर येतात, पण तो काळ आता राहिलेला नाही. ही नवीन आखण्याने काही गरज नाही मित्रांनो.
हेरा मित्रांनो, इसा एक मंदिर हा छोटासा ही.
मित्रांनो, अख्खे गडावर ही एकच मंदिर हा, दुसरा काही नाही. वडाच एक मंदिर हा महादेवाना.
हेरा ही जोरात अवघड वाट हा आणि ते वाटेतून आम्ही चालना आहो. हेरा फार फार अवघड वाट हा आणि लोक दर्शन करून फिरणार पण परत, पण आम्ही जरा मागं राहणार. आणि हेरा कडातून आम्ही जाऊ. हेरा यो राजू जगताप किसा उतर कडातून, पाय घसरणार तर काही खरा नाही, तर मग आपण उतरता हा. तर जरा अवघड वाट हा, अवघड वाटेतून उतरलं लागत, पण कधी पण सावधानीने उतरला, अति पण शहाणपणा करला नाही. अति शहाणपणा केल्यावर तो अंगलट ये आणि मग तो अंगलट आल्यावर मग नंतर कळ की आपली चुकी होणी, पण तिचं आपण करलं नाही. सावधानीनं आणि लक्ष देईन असे कडाकपारीतून उतरला, नाहीतर मग काय पण घटना येण्याची शक्यता राहत. त्यामुळं आपण सावधानीनं राहिलं कधी पण असे बाहेर गेल्यावर. आणि मित्रांनो, ही वाट तर फार अवघड हा आणि अवघड वाटत एक आम्हाला खाल एक गुफा दिसणी, ती गुफामा पाणी हा, तट तळा हा, असं आम्हाला वरतून दिसणार, त्यामुळं आम्ही आता खाला आणा हो. तर हेरू काय हा तट ती, आम्ही तर अट पहिल्यांदा जाणार आहो, पहिला की आणला नाही. या ठिकाणी आम्ही आजूबाजूला हिंडणार पहिला, पण अट जो मेन गड हा, एक गडावर आम्ही पहिल्यांदा जाणार आहोत. आणि अट काय काय हा ते आम्ही पूर्ण हेरणार, देवाना दर्शन लेणार आणि जाणार.
मित्रांनो, खामटाक्या तलाव आहे हेरा.
आणि हे गुफामा हेरा हे पाणी हा, पाणी साठलेला हा आणि मला वाटतं ही खोल पण असावा हेरा. आणि अट दुसरा आम्हाला तर काहीच दिसत नाही. हेरा मित्रांनो, ही गुफा हा आणि आता दुसरा काहीच नाही. आम्हाला वाटणार की अट गुफामा शिवलिंग हवा, पण तिसा काही नाही. तर आता पहिली कोरीव गुफा हा आणि त्यामुळे पाणीच पाणी हा आणि खोल पण हा ती.
हेरा खोल पण हा आणि बाकी काय नाही आता, पण जीवर गडावर मंदिर हा थोडाच देवानं स्थान हा, बाकी काय नाही. तर आता आम्ही थोडं पाणी बिणी प्याव आणि जाऊ परत. आम्हाला वाटलं अट देव हवात म्हणून अट पहिला आम्ही दर्शन ल्यावला मग तिकडं जावला असं आम्ही ठरवेल, पण नाही, आता काहीच नाही. आता फक्त हा तलाव हा, गुफा हा आणि आता दुसरं काही नाही. आता आम्ही दर्शन घेऊन जाणार मित्रांनो. तर आता तळामा काही कचरा बिचरा असा पडणार, तुम्हाला दाखवा हा जवळून. हेरा ऐसा आणि ऐसा ही चार खणात चार ऐसा दरवाजा आहात. मजार इकडे गुफा हा आणि वर हेरसाल तरी ऐसा कडाच कडा हा, कडाच कडा, उंचच उंच ऐसा कडा हा आणि तसं देव बिव असं काय नाही. हे असं मंदिर हा आणि यो एक असं समोरच मंदिर हा, त्यांना आपण दर्शन लेव. आणि हेरा ऐसा मंदिर आहे मजार, तुम्हाला मजार जाईन दाखवता हा. अरे नारळ आला का? हेरा मित्रांनो, असं मजार मंदिर हा आणि हेरा ऐसा मजार शिवलिंग हा, असा देव आहात. आणि आज काय नारळ फोडवलं नाही वाटतं, आम्ही नारळ आणू ते आम्ही ठेवणार आहोत. हेरा असं आम्ही देवानं दर्शन लिहिता आणि एकदम स्पेशल स्पेशल आमच्यासाठीच देवानं दर्शन आणि इतकं आम्हाला दर्शन चांगलं भेटणार. तर मित्रांनो, आम्हाला इतकं दर्शन स्पेशलमध्ये आमच्यासाठीच एकदम आता कोण नाही, आजूबाजूला कोण नाही, आम्ही दोन जणच आणि आम्हाला इतकं भारी दर्शन भेटणार. आज आम्हाला दिवस आज एकदम भारी आहे, भारी जाणार आम्हाला दिवस. हेरा मित्रांनो, आम्ही असं देवाना दर्शन लिहावं नंतर स्पेशलमध्ये. मित्रांनो, हे मदुमक्रंद गडावर एकमेव महादेवानं मंदिर आहे आणि हे मंदिरामध्ये आम्ही दोन जण जाऊ, आजूबाजूला गडावर असं कोणी नाही आणि आम्ही स्पेशलमध्ये दर्शन लिहावं वाटत.
सगळं पूर्ण आवरून सगळं सगळ्याला यश दे आणि काय इरादा हा दाखवला. तर मित्रांनो, हे साठं शिवलिंग हा आणि घोणसपूर माने मनामा जोरात इच्छा होती की बाबा घोणसपूरला जावला, घोणसपूरला जावला, महादेवाना दर्शन ल्यावला. तर मग आज जी खरं आज महाशिवरात्रीने दिवशी खरोखर ती माने जी इच्छा होती ती पूर्ण हिनी. आज घोणसपूरला आणा, महादेवाना मला दर्शन हिना आणि माने आजूबाजूने सगळे शूटिंग हिनी. आणि
मदुमक्रंद गड पण संपूर्ण हिंडीन हेरा मी.
मित्रांनो, आमना दर्शन हिना. आता आम्ही निघणार गडावटून, तर जाऊ हळूहळू खाल. गडावटून दर्शन आमना चांगलं एकदम स्पेशल आमना दर्शन हिना आणि चांगला वाटना, मनाला चांगला वाटना, दर्शन एकदम भेटना आम्हाला मस्त, घाई गडबडीत नाही, धक्काबुक्कीत नाही, मस्त दर्शन भेटना, त्यामुळं छान वाटना. आता जाऊ हळूहळू घर. मित्रांनो, हेरा आमना दर्शन हिना आणि आता आम्ही चालना घराने मार्गाला. आणि आता गाडीवर आहो. आणि हेरा ह्यो सगळा कच्चा रस्ता हा, हेरा ह्यो कच्चा रस्ता सगळा, पक्का नाही अजून, काम तर चालू हा, पण हिल रस्ता पक्का.
मित्रांनो, आम्ही कच्च्या रस्त्यातून आता डांबरी रोड आम्ही गाठा. आता आम्ही जरा टेन्शन मुक्त हिना.
मित्रांनो, आम्ही चांगल्या रोडला लागणार, पण घाटामा इतका आम्हाला टेन्शन होता पडू का काय, पण आखिर शेवटी आम्ही एक ठिकाणी पडणार, पण आम्हाला काय लागत नाही, हळूच पडणार. गाडी आम्ही वरच्या वर धरी म्हणून वाचणार. काय आम्हाला काय खरं नाही आता. दर्शन पण आम्हाला चांगलं येणे आणि येता येता आम्ही पडतो, म्हणजे जो दर्शनाला जो पुण्य असतो तो सगळा निघी जाता का नाही. वरच्या वर गाडी धरी आणि वाचणार. मित्रांनो, आम्ही गडावरतून आता पुलावर आणाव, नहीवर आणाव, कोयना नहीवर आणाव. आणि चतुर्बेटना पूल हा. हेरा यो चतुर्बेटना यो पूल हा. आणि जरा तुम्हाला दाखवता, ही हेरा ही नही हा, ही कोयना नही हा. बेटा आम्ही थांबनाव जरा, बघनाव गाडीवर बिशी बिशी.
हेरा यो मस्त नजारा हा आणि पाणी हा हेरा. तर काय नाही ना पाणी आटना, वाहता पाणी जे राहते आटलेला हा. आणि हेरा ये भागात ST पण ये, महाबळेश्वर दुधगाव ST आहे. हेरा यो जो पूल हा, यो पूल पावसाने अतिवृष्टी हिनेल ते अतिवृष्टीत पाऊस जोरात पडत हा, त्या पावसामुळे यो पूल वाहावी गेलेला होता. आणि ये गावाने संपूर्ण जी येणा जाणा जी होता ते पूर्णपणे तुटलेला होता. तो आता यो गेल्या वर्षी यो पूल बांधा आणि आता ती जी येणा जाणा हिना चालू. आणि आता सगळीकडे असं काम चालू हा. आता जे ये नहीला हेरा, ये नहीला नुसता टोटल झाडा झाडा हातान, झाडा झाडा हातान. ते आता झाडा सगळं त्या जोरात पाऊस पडणार, ते पावसामुळे सगळं घ्यान हेरा सगळी नाही मोकळी हिनी. हेरा मित्रांनो, रानामा आम्हाला गव्हाना दर्शन हिना, थोडा मोठा गव हा तो हेरा मित्रांनो. हेरा मित्रांनो, रानामा येता येता आम्हाला एक भला मोठा रान गव दिसना, रान म्हैस होती, रान रेडा गव आता त्याला गव, तो आम्हाला त्यांना दर्शन भेटणार रानात. आणि शूटिंग पण मला व्यवस्थित करता येईल नाही, कारण मग भिना त्याला अंगावर धावून येईल, रानातला जनावर शेवटी. मित्रांनो, देवाना दर्शन पूर्ण हिना आमना आणि आम्ही निघिना नाव आमने घर आमना थोडा जवळ हा. तर यो व्लॉग मग आता अटच थांबवा हा. तर यो व्लॉग कसा वाटना तो कमेंट करी नका आणि चॅनलवर नवीन होस चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि असाच हेरत राहा जय आदिवासी कातकरी यूट्यूब चॅनल. आणि आज दर्शन बिर्शन आमना सगळं व्यवस्थित आहे ना आणि प्रवास पण आमना सुखा राहीना. तर आता मग थांबा आटच, भेटू नवीन नवीन व्लॉग मा असाच आणि तोपर्यंत बाय बाय.